Good morning, good morning from Dharashiv. आणि आज बऱ्याच दिवसांनी एक ब्लॉग येणार आहे. आज जवळपास दोन तीन महिन्यापेक्षा जास्त टाईम झाला आपण ब्लॉग टाकलेला नाही आहे. आणि त्याचं कारण असं आहे की आपण आपल्या कामामध्ये बिझी आहे, आपलं शॉप वगैरे चालू आहे आणि बाकीच्या गोष्टी आहेत, तर वेळ अजिबातच मिळत नाही आहे. तर आज फ्रायडे आहे आणि आज आम्ही एका शॉर्ट राईडला जातो आहे. आपला मित्र रोहित आणि प्रसन्न दोघंजण येत आहेत आणि मी पण माझी गाडी बाहेर काढली आज. तर बऱ्याच दिवसांनी आज जवळपास दीड वर्षानंतर म्हणू शकतो किंवा पावणे दोन वर्षानंतर मी एक लाँग राईड करतो आहे. लाँग राईड म्हणजे लाँग राईड नाही आहे, एक शॉर्ट राईडच आहे, जवळपास एक पाचशे सहाशे किलोमीटरची शॉर्ट राईड आहे. तर आता बघूया आपण. आता रोहित आणि प्रसन्न येत आहेत. आम्ही आत्ता आहे केसरीवाडा dharashiv या ठिकाणी आणि हा इकडं आहे हायवे, इकडं जातो तुळजापूरला, इकडं जातो संभाजीनगरला. तर आता इकडून ते येत आहेत. आल्यानंतर आपण डिसाईड करू की आपण आता कुठे जाणार आहे. ॲक्च्युली दोन तीन स्पॉट होते, पण आता थोडासा उशीर झाला आहे, अर्धा जवळपास आठ वाजत आलेत. तर आज निघायलाच उशीर झालेला आहे आणि आता बघूया काय प्लॅन होतोय, त्यानुसार आता आपण पुढचा प्लॅन करू आणि नेक्स्ट व्हिडिओ रँडम येतच राहतील. गाडीमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, गाडीची थोडीशी चेन जी आहे, गाडी खूप जवळपास दीड वर्षाला गाडीचा वापरच खूप फार कमी आहे, म्हणजे नाहीच आहे ऑलमोस्ट. थोडीशी चेन जास्त वाजते, आवाज येतो जास्ती, चेन पण ड्राय पडली. तर आता आपण त्याला आपण थोडा स्प्रे वगैरे मारून थोडंसं मेंटेनन्स करूया आणि निघूया आता थोड्या वेळात.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm
तर मित्रांनो, उजनी या ठिकाणी आपण आत्ता पोहोचलो होतो आणि या ठिकाणी आपण हॉटेल वारकरी या ठिकाणी नाश्ता केला, पोहे आणि चहा आणि बासुंदी. तर आता इथून पुढं निघालेलो आहे आम्ही. आता चाललो आहे माहूरगडकडं. mahurgad आहे नांदेडच्या पुढं. तर आपण आता तिकडं निघालो आहे आणि आता गिअर अप होतो आहे.
shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh. And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
Let's go. Hey. Yeah, this is my life, my strife, my right to fight, to die on. And this is my game to play, to claim a brand new name, oh. And I ain't gonna lie to you, I'm a bit nervous that I might screw everything up that I've ever done. But what's the point of living if you ain't having fun? I guess I'll try this, try that, might miss, gotta find what I'm good at. I guess I look here, look
तर मित्रांनो, आम्ही आत्ता पोचलेलो आहे लातूरच्या पुढं आणि लातूरच्या पुढं जवळपास एक चाळीस एक किलोमीटर अंतरावरती आपण आता आलेलो आहे. आणि हा जो रोड आहे हा आहे लातूर नांदेड रोड आणि एकदम एमटी एकदम एमटी सिमेंट रोड आहे, खूप भारी रोड आहे आणि अजिबात ट्रॅफिक नाही आहे, अजिबात म्हणजे अजिबात ट्रॅफिक नाही आहे. हे बघा, एक गाडी पण तुम्हाला लवकर दिसणार नाही इथं, इकडून इकडपर्यंत बघितचाल एक पण गाडी लवकर दिसणार नाही. तर असा काय मस्त रोड आहे. आता एक स्टॉप घेतला आहे, पुढे जाऊ परत.
there, over where am I scared, where am I at? I gotta make it in this life, whatever makes me happy, know I'm doing things right. Sipping in the summer on a goose and Sprite, or find a nightclub for the end of the night, oh. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe we can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
तर नांदेडच्या बाहेर या ठिकाणी आम्ही आत्ता पोचलो होतो. बायपास आहे आणि या बायपासून इकडं असाच रोड जातो माहूरगडकडे. तर इकडे एक रोड जातो, इकडे एक रोड जातो आणि पलीकडून तिकडे एक रोड जातो. असंच रोडचं काम चालू आहे परत बायपासचं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं शहरातून आलो आणि या ठिकाणी आता या ठिकाणी थांबलेलो. एक थोडासा ब्रेक घेतला होता मॅप वगैरे बघण्यासाठी आणि आता इथून पुढे निघूया. अजून इथून पण बरंच लांब आहे, जवळपास सत्तर ऐंशी किलोमीटरच्या आसपास अंतर अजून आहे. तर आता इथून पुढं कंटिन्यू करू. तर नांदेडच्या पुढं साठ किलोमीटर तरी आम्ही थांबलो होतो या ठिकाणी, हदगावच्या थोडंसं पुढं. आणि या ठिकाणी हॉटेल वृंदावन या ठिकाणी जेवण केलं, चांगलं जेवण होतं. तर कधी आलं या साईडला तर या साईडला जेवण करू शकता. फक्त इकडचा जो रोड आहे तो फार भयानक आहे, जिकडं खूप जास्त बोर होतं आणि रोड सगळा सिमेंटचा आहे, तिथं माणसं पण दिसत नाही. तर चला, ए थांबतो रे, सुसू ब्रेक चालू आहे. फोटो काढायला. तर या ठिकाणी एका मस्त घाट लागलेला आहे आणि इथून घाट सुरुवात झाली. तर या ठिकाणी थांबलो होतो फोटो वगैरे काढायला. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग ब्लॉग चालू आहे. फोटो वगैरे काढला मस्तपैकी. आता बघूया घाट कसा आहे ते. गडावर पोहोचायच्या आधी आता इथं भयानक ट्रॅफिक झालेलं आहे. <coughs> लोकांनी कशा पण गाड्या घातलेल्या आहेत, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालेलं आहे. आणि समोर दिसतोय तो गड आहे.
हा, तुंगेश्वर वेगळं आहे, तुंगनाथ वेगळं आहे, तुंगेश्वर वेगळं आहे. ते टुंग टुंग झालं येताना माझ्या ऍक्च्युली हे झालं, वातावरण चढायला लागलं लगेच तुलते.
हां, हे काय आहे? चार चार काय आहे ते? हत्ती.
हत्ती आहे या.
तर या ठिकाणी वरती पोहोचलो आम्ही, लगेच पोचलो, जास्त काही वेळ नाही लागला. इकडून हा सुंदर नजारा दिसतो घाटाचा. माकडं भरपूर आहे तिथं, कॅमेरा सांभाळावा लागेल.
वरती पण जाऊन बसले, इथं हातपाय धुवून जाऊ शकतो वर. या ठिकाणी फॅन आहे, खाली दवाखाना आहे, इथं पोलीस मदत केंद्र आहे. हे बघा, तर या ठिकाणी विडा कुटून घेण्याची प्रथा आहे. इथे विडा कुटून घ्यायचा,
साठ देऊ का?
ते देऊन
हा तसं आहे ते, ऐकताय ना आता.
साठ रुपये घेतले मी विडा कुटून घ्यायची.
असंच शूटिंग करतो, असंच शूटिंग करतो.
हां हां तर ही अशी पद्धत आहे विडा कुटायची.
हे बघ पिल्लू.
तर हे आहे देवी, इथून आपल्याला लाईव्ह व्हिडिओ असतो टी व्हीवरती आणि समोर आहे मंदिर. तर असा काही सुंदर व्ह्यू मंदिरातून दिसतो आणि एकदम हिरवगार मस्त डोंगर आहे इथं पाहायला मिळतो आपल्याला. आणि या साईडला इकडं मंदिर आहे. मंदिरामध्ये काहीच गर्दी नव्हती अजिबात, म्हणजे अजिबात नाही. दोन मिनिटात दर्शन झालं. आणि इकडं माकडंच माकडं आहेत, माकडांपासून सावधान. किल्ल्याकडे जायचा प्रयत्न आहे. <laughs> तिथं खाली रस्ता आहे, तिथून हा रस्ता येतो असा वरती जातो. चढू शकतो नाही माहीत नाही, बघू आता. किल्ल्यावर चढायचा जो भाग आहे तो फार जास्ती चढाच आहे, म्हणजे स्टेप आहे. तर वरती जायला जास्त वेळ लागत नाही, पण ह्या ज्या पायऱ्या आहेत खूप जास्त खाड्या आहेत, त्यामुळं खूप जास्त लवकर दम लागतो. आणि आज पडले ऊन. वा हा, तर इथून दिसणारा जो नजारा आहे तो असा काय मस्त नजारा इथून तुम्ही पाहू शकता. समोर आहे ते रेणुका मातेचं मंदिर, इथे एक छोटा तलाव आहे, तिथे एक मोठा तलाव आहे. बाकी सगळीकडे तुम्हाला हिरवळ पाहायला मिळते. हा, आणि इथून लगेच वरती हा बुरुज तुम्ही पाहू शकता.
हा जो पार्ट आहे ना हा खूप जास्त स्टीप आहे, खतरनाक, नाईन्टी डिग्री. ही आहे किल्ल्याची एंट्री आणि इथून जायचं आहे आपल्याला आतमध्ये. हा हम्म अच्छा जवळच आहे, मला वाटलं लय वर आहे. तर वरती आलेलो आहे आपण, आतमध्ये काहीच नाही आहे या ठिकाणी, सगळीकडे गवत आहे आणि इकडं हे असं काय तुम्हाला पाहायला मिळतं.
सांभाळू, लय लांब आहे.
आपण मेन बुरुजावरती.
हा, सातशे किलोमीटरवर आहे. इकडे खाली माहूरगडाकडे
हा तर असा काय इथला आहे व्ह्यू.
रेणुका माता.
तो सगळ्यात मोठा मेन बुरुज, हा छोटा बुरुज, पलीकडे एक छोटा बुरुज आणि असाच लांबपर्यंत किल्ला आहे.
नाही ना गाडी
बराच लांब आहे किल्ला. त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल समोर एकदम बरोबर, तिथंपर्यंत तुम्हाला ही जी भिंत आहे तटबंदी तिथपर्यंत पाहायला मिळते. त्याच्या पलीकडे पण असाच राऊंड वगैरे असेल. आतमध्ये सगळं गवत आहे, जंगल आहे, झाड आहेत. आम्ही एवढं नाही पाहणार, आम्ही कदाचित तिथपर्यंत थोडंफार जाईल, तिथून माघारी येईल. मग काय थ्री सिक्स्टी व्हिडिओ काढला असता आपण मस्त. तटबंदीच्या वरून पण तुम्ही चालत जाऊ शकता, ते मुलं चालत बघा, तसं चालत जाऊ शकतो आपण. तो जो घाट दिसतोय त्या घाटाने आम्ही आलेलो आहे. हा घाट असाच असं येतो लांब असं वाटलं होतं जवळ आहे.
ती काय
हॅलो,
बाईक सोबत गाडी पण.
या असं झाडाझुडपातून कॅमेरा घाल. साप बीप असतील बरं का इथं, असं वाटतंय मला. तसले हिरवे साप असतात जंगलात, तसले साप आहेत.
स्टॉप.
तर मित्रांनो हे जे आहे हे समोरचा जो किल्ला होता त्या किल्ल्यावरती आपण आलेलो होतो. तर या किल्ल्याच्या आतमध्ये जे तुम्हाला मगाशी वरतून त्या तटबंदीवरून जे तुम्हाला दाखवलं तर तो हा जो रोड आहे हा सरळ जात होतो. हा असा बराच खूप लांब एक अर्धा पाऊण किलोमीटर सरळ पलीकडच्या किल्ल्यावर, तो जो बुरुज तिकडून दिसत होता ना त्या किल्ल्यावरून, त्या बुरुजावरून तो तिकडं जातो. मध्ये आतमध्ये काहीच नाही आहे, आतमध्ये तुम्हाला काहीच पाहायला मिळणार नाही. इथं मस्त अशी घनदाट झाडी आहे आणि ही जी अशी पाऊलवाट तुम्ही बघू शकताय, पाऊलवाट नाही, चांगली दगडाची वाट बनवलेली आहे मस्तपैकी. तर अशी वाट इथून तिथपर्यंत बनवलेली आहे. एकदम भारी सीन असणार आहे. पावसाळ्यात, पडत्या पावसात आला तर तुम्हाला खूप भारी जास्त फील येईल इथं. पण इथं तिकडं पण पॉईंट काहीच नाही आहे, फक्त एक बुरुज आहे. त्या बुरुजावरतून तुम्ही जे आत्ता असा व्ह्यू बघितला तसा तिकडचा व्ह्यू दिसतो, याच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. तर आम्ही मधल्या रस्त्यावरून माघारी आलो, कारण एवढं लांब जाणं आता शक्य नाही आहे. तर आता आपण एवढा जो पार्ट होता तो पाहिला आणि आता आपण खाली उतरणार. खाली उतरून गाड्याकडून पुढचा पॉईंट बघायला जाऊया. आज जास्त ऊन पडले त्याच्यामुळे थोडंसं स्वेटिंग होत आहे, घाम येतोय. कालपर्यंत पाऊस पडत होता असं इथल्या लोकांनी सांगितलं, नेमका आज पाऊस बंद झालेला आहे. इथं काय, इथून एक असा व्ह्यू पॉईंट आहे, इथून खालचा व्ह्यू दिसतो सगळा. मित्रांनो हा जो रोड आहे हा आहे माहूरकडून येणारा रोड, पाठीमागून माहूरकडून आलो आम्ही आणि हा सरळ जातो असा किनवटला. तर हा जो रोड आहे हा रोड असा डोंगरातून येतो आणि किनवटला जातो. हा रोड एवढा भारी ना, अनएक्सप्लोर्ड रोड आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही कधी आलात तर या ठिकाणी तुम्ही बघताल की इकडं बऱ्याच ठिकाणी शेती वगैरे केली जाते आणि शेतीला जागोजागी तुम्हाला इकडं फेन्सिंग वगैरे केलेले दिसतील. तर या ठिकाणी तुम्ही बघा इकडं मचान वगैरे केलेले आहे, प्रत्येक ठिकाणी तर मचान शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या मचानी करून ठेवलेले आहेत. आणि मला वाटतं त्यांनी हा कापूस बहुतेक पेरलेला असावा. आणि इकडचा निसर्ग खूप सुंदर आहे, मस्त वाटतं इकडं आल्यानंतर. पावसाळ्यात, आता पावसाळ्यात आहे पण आज ऊन पडलेलं आहे, कधी आलात तर चक्कर मारा इकडं, मस्त प्लेस. चला येऊ का मुलांना?
सो मित्रांनो, ही आहे पैनगंगा नदी आणि हे जे सगळं तुम्ही जंगल बघताय हे सगळं उमरखेड, पैनगंगा, किनवट या भागातलं हे सगळं जंगल आहे. आणि जिथपर बघेल तिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त जंगलच तुम्ही बघू शकता. आणि हे काय गावातली मंडळी आपल्याला बघायला थांबलेले आहेत आणि त्यांना असं अट्रॅक्शन आहे की मस्त मस्त गाड्या आहेत, मस्त मस्त फिरतायत. काय मित्रांनो, गावाले कुठले, कुठल्या गावाले, कुठले?
सर एक फोटो भेटेल?
शिरपोली. ओके. तिकडे काय गावाले थांबलेत, इथं काय गावाले थांबलेत. यूट्यूब चॅनल बघितलं, व्हिडिओ येणार त्याच्यावर तुम्ही दिसणार सगळे.
सबस्क्राईब केलं ना सर?
हां, सबस्क्राईब करून ठेवा सगळेजण. चला निघू का आम्ही आता? हां चला निघू आपण. तर डे वन आहे आणि संध्याकाळ झाली, आठ वाजलेत. तर आता माघारी निघायच्या मूडमध्ये आहेत सगळेजण. तर आता वाजलेत आठ सव्वा आठ आणि आता इथून अजून नांदेड आहे जवळपास पंच्याहत्तर किलोमीटर. पंच्याहत्तर किलोमीटर नांदेड आहे आणि आता नांदेडपर्यंत आपण स्ट्रेच करतोय. मित्रांनो, आज आहे डे टू आणि काल रात्री आम्ही नांदेडमध्ये मुक्काम केला होता. रात्री येताना बराच पाऊस वगैरे लागला होता आम्हाला, त्यामुळं आम्ही रात्री नांदेडमध्येच मुक्काम केला. तर हे आमच्या एका मित्राचं घर आहे, तर या ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि या ठिकाणी पार्किंग वगैरे होतं, गाड्या वगैरे लावल्या होत्या. आणि आज फुल सनराईज पण झालेलं आहे. आज क्लाउडी अजून तरी नाही आहे. आणि आता निघतोय, निघायचं प्रिपरेशन चालू आहे. Let's go.
तर मित्रांनो, आपल्या ट्रिपचा एंड होत आलेला आहे आता आणि आम्ही पोचलो आता बेंबळीच्या आसपास. तिथून आतमध्ये गेल्यानंतर बेंबळी लागतं, तिथून dharashiv, तिथून हे दोघं बार्शीला, आपण आपल्या घरी. तर अशा प्रकारे वन डेमध्ये आणि एका रात्रीच्या स्टॉपमध्ये आम्ही आता गावाकडं पोचलेलो आहे. टोटल रन जवळपास सातशे किलोमीटरच्या आसपास झालेलं आहे.
जास्त
यांचा जास्त झाला, माझा सातशे झाला.
हो, सातशे सव्वीस.
चलो, व्हिडिओचा the end असाच होऊन जाईल. व्हिडिओ आपला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.